2011 साली मी महाराष्ट्राचा टॉपचा पैलवान झालो. मी 2010ला प्रॅक्टिस सुरुवात केली. 2010ला मग मी जे माझे कोच आहेत रोहित पटेल, तर त्यांनी मला इथं पुण्यात बघितलं की मी एकदम चांगला कुस्ती खेळायचो. मग ते मला पंजाबला घेऊन गेले. मग तिथनं माझं कुस्तीचं करिअर खूप जोरात चालू झालं. आणि पण ती इच्छा होतीच ना की बहिणीची ऑफिसर झाला पाहिजे, आता ती कुठून कंप्लीट करायची आपण. तर ठीक आहे, परत मी कुस्ती पूर्ण लक्ष द्यायला सुरुवात केली. 2013 2012ला मी महाराष्ट्र केसरीच्या फायनलला आलो. 2012च्या फायनलला नरसिंह यादव साहेब जे आता DYSP आमचे, ते माझ्याबरोबर फायनलला होते 2012ला. त्यावेळेस त्यांच्याबरोबर खेळताना माझ्या गुडघ्याला दुखापत झाली, लिगामेंट ब्रेक झाले. तर हा एक म्हणजे जीवनातला खूप मोठा टर्निंग पॉईंट होता. मी टॉपला आलेलो होतो आणि नंतर फायनलला परत हारलो आणि गुडघ्याला दुखापत घेऊन हारलो. तर डॉक्टर आनंद जोशी म्हणून आपले मुंबईचे डॉक्टर आहेत, तर त्यांनी सांगितलं की तुला काही खेळता येणार नाही. म्हटलं की आता काही खेळता येणार नाही, तुला चालता आलं तर खूप मोठी गोष्ट आहे, कारण की दुखापत खूप मोठी झालेली आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं तुम्ही ऑपरेशन करा, बघू आपण आता पुढं काय होतं ते. मग त्यांनी ऑपरेशन वगैरे केलं. मग नंतर मी फिजिओथेरपी वगैरे 18 महिने रेस्टवर होतो. त्यानंतर परत कुस्ती सुरुवात केली. रोहित पटेल माझे कोच, त्यांनी माझ्याकडनं प्रॅक्टिस करून घेतली. पंजाबलाच प्रॅक्टिस करायचो मी. माझा जो शेड्यूल होता कुस्तीचा, मी घरी फक्त वर्षातनं 15 दिवसच यायचो. दिवाळी नाही, लग्न नाही, काहीच नाही. कोणाच्याच लग्नाला येऊ दिलं नाही घरच्यांनी, आत्याच्या मुलाच्या नाही, मावशीच्या मुलाच्या, कोणाच्याच नाही. वडील म्हणायचे फक्त प्रॅक्टिस. ऑपरेशन झाल्यानंतर मी प्रॅक्टिस करायला लागलो आणि फर्स्ट महाराष्ट्र केसरी मी अहमदनगर येथे खेळलो 2014ला. आणि सगळ्यांचं एकच म्हणणं होतं की बाबा विजय चौधरी संपला आहे, आता काय एवढं ऑपरेशन झाल्यावर काय होऊ नाही शकत. पण जे कोच आहेत माझे रोहित पटेल, ते जबरदस्त एकदम, जसं आपण म्हणतो ना महेंद्रसिंग धोनी, तसं त्या पद्धतीने त्यांचं माइंड आहे. कारण की ते लिडरशिप इतके जबरदस्त करता. ज्यावेळेस मी मॅच खेळायला जायचो, पुढचा पैलवान काय करणार आहे, कसा अटॅक करणार आहे, ते मला सांगायचं की तुला काय करायचं त्याच्याबरोबर, त्याच्या माइंडबरोबर खेळायचं, ते मला सांगून जायचं. मी त्या पद्धतीने खेळायचो की जो ते पुढचं जसं करणार आहे त्याला तोड माझ्याकडे असायची. आणि मी एक एक कुस्ती जिंकत गेलो आणि 2014ला मी महाराष्ट्र केसरी झालो. आणि ते गदा घेऊन ते गदा घेऊन मी डॉक्टर आनंद जोशीकडे गेलो, चांदीची गदा घेऊन. डॉक्टरने टीव्हीवर बघितलंच होतं, न्यूजमध्ये चालूच होतं. म्हटले अरे खरंच म्हणे. तर तिथं त्यांनी मीटिंग सांगितलं, डॉक्टर सांगितलं आणि अरे याची फाईल जी आहे ना, हे मला, मी ऑस्ट्रेलियाला चाललो आहे म्हणे, तिकडं मला कॉन्फरन्समध्ये याची फाईल दाखवायची की आम्ही असं लिगामेंट तुटलेले प्लेअरसुद्धा नीट करून असं रेसलिंगसारखं कॉम्पिटिशन जिंकू शकतो. म्हणजे ते इतके खुश झाले की. तर हे सगळं पहिला महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर मग दुसऱ्या वेळेस पण मला इंजुरी होती. मी दुसरा महाराष्ट्र आता आपण म्हणतो की प्रत्येक वेळेस आपण आजारी पडतो वगैरे. स्पोर्ट्समध्ये असं आहे की ज्यावेळेस आपल्याला दुखापत होती, ज्यावेळेस आपल्याला दुखापत होती तर ते दुखापत आपल्याला तसंच प्रॅक्टिस करावं लागतं, तसंच आपल्याला प्रॅक्टिस करून करूनच आपल्याला मेहनत करावं लागते. समजा पायाला दुखापत झाली तर आपण रेस्ट, आता माझं तर असं आहे की मी रेस्ट घेत नाही. पायाला दुखापत झाली तर हाताचा व्यायाम करणार, हाताला दुखापत झाली तर पायाचा व्यायाम करणार. म्हणजे रेस्ट नाही की बुवा पायाला लागले म्हणून चला आता रेस्ट बुवाच, सांगता की रेस्ट करा, डॉक्टर सांगता रेस्ट करा, पण जर रेस्ट केली तर मग आपण दोघंही करणार नाही. तर अभ्यासात पण असं होतं आपलं की म्हणजे मूड लागत नाही वगैरे. तर आपण हे असं थोडंसं विचार केला तर आपण करू शकतो. तर आमच्या कोचचं पण सांगणं तेच असतं, मी पण तेच केलं की ज्यावेळेस माझं पायाचं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेस मी हाताचा सगळा व्यायाम करायचो, जेवढं मला होता येईल तेवढं. तर त्यानंतर दुसरा महाराष्ट्र केसरीचा किस्सा पण असाच आहे. कॉम्पिटिशन 5 दिवसावर होतं, मी प्रॅक्टिस करत होतो आणि जे आपलं फूट आहे, पंजा आहे पायाचा, तो मॅटवर ट्विस्ट झाला आणि तो फ्रॅक्चर झाला. तर मी चंदीगडला होतो प्रॅक्टिसला, तर डॉक्टरने सांगितलं की सर्जरी करावं लागेल, हेअर फ्रॅक्चर आहेत, तर हेअर फ्रॅक्चर आहे तर तुम्ही ऑपरेशन करावं लागेल. तर त्यानंतर पण मी सांगितलं कोचला की मी काय खेळत नाही आता, एकदा महाराष्ट्र केसरी झाले आता डबल काय व्हायचं. तर सांगितलं कोच म्हटलं की ठीक आहे, बोले नाही कोई बात नाही खेलने का. तर त्यानंतर मग मनात असाच विचार झाला की चला जाऊन तर येऊ, काय हारलो तर हारलो, पहिली कुस्ती हारणार, 6 कुस्त्या जिंकावं लागतं महाराष्ट्र केसरीला. तर मग खेळायला गेलो, एक एक कुस्ती जिंकत गेलो. मी कोणालाच माहीत नव्हतं की मला फ्रॅक्चर झालेलं आहे. तिथं पण मी फ्रॅक्चर असताना दुसऱ्या वेळेस महाराष्ट्र केसरी झालो. आणि मग तिसऱ्या वेळेस इथं ज्यावेळेस व्हायचं होतं त्यावेळेस तर मग जानची बाजी लावून टाकली की तिसऱ्या वेळेस व्हायचं आहे. सगळी बॉडी व्यवस्थित होती, सगळं व्यवस्थित होतं. आणि त्यानंतर मग मी तिसऱ्या वेळेस पण इथं पुण्यात महाराष्ट्र केसरी झालो. तर या सगळ्यांचा जे आपण म्हणतो ना, सांगायचं आहे की आपण जर कष्ट करत राहिलो, म्हणजे कष्ट करत राहिलो आणि त्याचं फळ आपल्याला भेटतंच. आता 3 वेळेस महाराष्ट्र केसरी झालो तर मग आता सगळ्यांचं घरचं ऑफिसर जे होतं ते होतंच डोक्यात घरच्यांच्या. तर मग थोडा प्रयत्न केला घरच्यांनी, वडील, मग मला हे DYSP पद भेटलं.
आणि मी DYSP आपलं महाराष्ट्र पोलीसमध्ये CM साहेबांनी मला डायरेक्ट सिलेक्ट केलं आणि ह्या 3 वेळेस महाराष्ट्र केसरी झाल्याचं मला त्यांनी हे DYSP म्हणून पद दिलं. आता माझी ट्रेनिंग पण चालू आहे. आता ट्रेनिंग कंप्लीट होणार आहे. आता एवढ्या 1.5 महिन्यात रेग्युलर पोस्टिंग पण होईल. आणि एक सगळं अशी माझी लाईफस्टाईल आहे. पुण्यात आल्यापासून मी तुम्हाला सगळ्यांना हेच सांगतो की मेहनत करत राहा. आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये असलो, म्हणजे क्रीडा क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, आणि आपण दर प्रत्येक वेळेस म्हणतो की आपलं स्पोर्ट्समधनं काय नाही, पण स्पोर्ट्समधून भरपूर काही आहे. आता खेलो इंडिया स्पर्धा चालू झाल्या आहेत. आता प्रत्येक आईवडिलांची एकच इच्छा असते की आपला मुलगा कॉन्व्हेंटमध्ये शिकला पाहिजे आणि इंजिनियर वगैरे झाला पाहिजे, पण स्पोर्ट्समध्ये पण भरपूर काही आहे. आता खेलो इंडिया स्पर्धा आहे, माझ्या तालमीतले मुलं आहे, त्यांचं वय 12-13 वय, पण त्यांच्या अकाउंटला 8,000 रुपये, 6,000 रुपये, 3,000 रुपये असं हे येतो महिन्याला, कारण की त्यांचं मेडल बसलेलं आहे, त्यांचं तर अजून काहीच नाही आहे, पण ते त्यांना तर पगार चालू आहे डायरेक्ट. म्हणजे इतकं म्हणजे स्पोर्ट्समध्ये आहे भरपूर काही. तर चला आता तुम्ही तर सगळे शिक्षणामध्ये हे टॅलेंटेड सगळे प्रत्येक याच्यात, आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही आणि हा एक माझ्या कोचचा किस्सा सांगायचा राहिला. मी सांगितलं त्यांना की इंस्टाग्रामला माझे 10K follower झाले. म्हटलं अरे यार बहुत बढ़िया बात है, बोले दिखा, बोले इसको मेरे सामने के सामने डिलीट कर दे बोले. मी ते डिलीट, मला अकाउंट डिलीट करावं लागलं, मी डिलीट केलं. आता बघू, आता दुसरं नावाने ओपन करावं लागणार आहे. तर कोचचं मी ऐकतो, जे आपले गुरु शिक्षक आहेत, तर मी त्यांचं कायम ऐकतो. माझ्या वडिलांचं पण मी कायम ऐकतो. मी आईवडिलांनी किती रागवलं तरी मी त्यांना परत एक शब्द अजूनपर्यंत बोललेलो नाही. अजून पण रागवता वडील. जर मी थोडे शॉर्ट टी शर्ट बॉडी वगैरे दाखवायचं केलं ना, वडील रागवता नजर लागल म्हणून, तर मग मी काही बोलत नाही त्यांना की ठीक आहे तुम्ही जर सांगाल तसं आपलं रे. तर प्रत्येकाला एकच सांगतो की आपले आई वडील आपले गुरु, त्यांना उलट उत्तर नका देऊ, तर आपण नक्कीच पुढं जाणार आहेत. आणि पुढं काय, या दुनियावर राज करू आपण. तर मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात त्या क्षेत्रात प्रावीण्य मिळो तुम्हाला सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार सर, मी सुजित मासाळ इंचा, पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री.
नमस्कार.
मीही रेसलर आहे, माझंही नॅशनल झालं आहे. पण मला असा प्रश्न विचारायचा होता की प्रत्येक खेळाडूला म्हणजे लवकर यश मिळण्यासाठी आता बऱ्यापैकी डोपिंग भरपूर जण घेतात आणि डोपिंग घेतल्यामुळं शरीरावरती वाईट परिणाम आत्ता चालूला होत नाही पण नंतर न होतात आणि आता आपली जगामध्ये 7वा ते 8वा क्रमांक डोपिंगमध्ये येतो. ही वाईट स्थिती ही बदलायची असेल तर तुम्हाला काय वाटतं?
ही वाईट स्थिती जी आहे ना, हे जे आता जे आपले हिरो लोक आहेत ना, ते जरा बॉडी बनवता परत कमी करता वगैरे, ते तसं ते करतात. ते त्यांचं तर ते करावं लागतं, ते मूवीसाठी करावं लागतं त्यांना दाखवण्यासाठी. मग त्याकरता प्रत्येकाला वाटतं की आपली बॉडी लवकर झाली पाहिजे, लवकर फिट दिसलं पाहिजे, सिक्स ॲब्स वगैरे. आता माझी बॉडी पहिलवानसारखी दिसत असणार तुम्हाला, ही तुपातली बॉडी, त्यामुळं मला आता जर सिक्स ॲब्स आणि माझ्या ताकदमध्ये जर फरक बघितला तर माझी ताकद जास्तच असणार, कारण की वेगळ्या प्रकारे त्यांनी बॉडी बनवलेली असती. तर यावर एकच सांगू इच्छितो की जे आपले मार्गदर्शक आहे, आपण ज्यांना गुरु मानतो, त्यांनी त्या विद्यार्थ्यावर लक्ष ठेवलं पाहिजे की त्यांनी काय खातोय, तो काय पितोय, तर कोणत्या प्रकारचा व्यायाम करतोय, तो कोणाकडनं काय करतोय, तर ते सगळं लक्ष ठेवलं पाहिजे. तर त्या लक्ष ठेवल्यानंतरच तो यापासून वाचू शकतो. जर लक्ष नाही ठेवलं कोचने तर नाही होऊ शकत तसं.